नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना या काळातील 18 महिन्याचा महागाई भत्ता थकबाकी मिळणार, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा कोरोना काळातील मार्च 2020 ते 2021 या कालावधीमधील थकीत महागाई भत्ता देण्याबाबत केंद्रातील सरकारकडून एक महत्त्वाचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक कोरोना काळातील या थकीत 18 महिन्याच्या महागाई भत्ता थकबाकीची गेल्या काही वर्षापासून सातत्याने मागणी करत आहेत. मात्र अजून या संदर्भात सरकारकडून सकारात्मक निर्णय झालेला नाही. बघा तर मंडळी, 18 महिन्याची महागाई भत्ता थकबाकी मिळणार का, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आम्ही आपणास सांगू इच्छितो की कोरोना महामारीच्या काळामध्ये संपूर्ण देशात लॉकडाऊन लागले होते. यामुळे संपूर्ण देशात उद्योगधंदे ठप्प होते. यामुळे त्या काळात सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या DA वाढमध्ये सुद्धा कपात करण्यात आली होती. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांना कोरोना काळ निघून गेल्यानंतर संबंधित कालावधीमधील महागाई भत्ता थकबाकीचा लाभ मिळणार अशी आशा होती. पण सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सदर DA वाढ नंतर लागूच करण्यात आलेला नाही. या दरम्यान आता याच संदर्भात सरकारमार्फत आयोजित केंद्रीय कर्मचारी परिषदेच्या बैठकीत सदर विषयावर चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यात 18 महिने थकीत DA बाबत सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. यावर आता केंद्र सरकारकडून स्पष्टीकरणे देण्यात आले आहेत. बघा तर मंडळी, सरकारची भूमिका काय आहे त्याबद्दल आपण सविस्तर बघूया. बघा तर मंडळी, कोरोना काळात सरकारी कर्मचाऱ्यांनी अगदी बिकट परिस्थितीत असतानाही प्रामाणिकपणे आपल्या कर्तव्याचे पालन केले. फ्रंटलाईन कर्मचाऱ्यांनी कोरोना काळात अविरतपणे सेवा बजावली. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकी मिळायला हवी होती. मात्र अजूनही सरकारकडून त्या 18 महिन्याची महागाई भत्ता थकबाकी देण्यात आलेली नाही आणि म्हणूनच या थकबाकीच्या मागणीसाठी सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा सरकारने यावर आपली भूमिका क्लिअर केली आहे. केंद्रातील सरकारने कोरोना काळामध्ये सरकारची स्थिती अधिकच बिकट होती, तसेच उपलब्ध निधी हा कोरोना महामारी निर्मूलन करता वापरण्यात आला होता. यामुळे कोरोना काळातील महागाई भत्ता थकबाकीची रक्कम कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना देता येणे अशक्य असल्याचे स्पष्ट केले आहे. तर चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.